पुण्यातल्या तुफान पावसाची. पुण्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. पुणे शहर आणि उपनगरांमध्ये जोरदार पाऊस झालाय. अचानक आलेल्या या पावसामुळे पुणेकरांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. पाऊस येताच नागरिकांची धावपळ झाली. तर अवकाळी पावसामुळे पुणेकरांची मात्र तारांबळ उडालेली आहे. तर आपण रस्ते बघतोय, अगदी नद्यांचं स्वरूप या रस्त्यांना आलं असल्याचं आपण पाहू शकतोय. पुणे शहर आणि उपनगरांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. मात्र अचानक आलेल्या या वादळी वाऱ्यासह पावसाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर भरगच्च पाणी भरलं असल्याचं आपण बघतोय, त्यामुळे वाहतुकीस देखील अडथळा निर्माण झालाय.
साहेब, एक असा फोटो काढा ना आमचा. जेवण झाल्याचे कर्मचारी पहिल्या पावसात भिजताना. वेळेवर पोहोचले का?
तर आपण बघतोय अनेक ठिकाणी पावसामुळे अपघाताच्या देखील घटना घडताय.
घ्या त्यांना घ्या
या ठिकाणी गाडी स्लिप होऊन हा दुचाकी स्वार देखील पडला असल्याचं आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय. जोरदार पावसानं अचानक हजेरी लावली आणि त्यामुळे अपघात देखील घडला असल्याचं आपण पाहतोय.
घ्या त्यांना घ्या.
या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, आपण बघतोय अनेक ठिकाणी पुण्यात पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे, नागरिकांची तारांबळ उडाली आहे. सध्याची पुण्यातली नेमकी काय परिस्थिती आहे, सविस्तर.
नक्की पुणे शहरासह उपनगरामध्ये जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि उपनगरामध्ये ज्या सभा आज आयोजित करण्यात आलेल्या होत्या त्या सभाही रद्द करण्यात आलेल्या आहेत. शरद पवारांची सभा ही वडगाव शेरी या ठिकाणी होती, तीही सभा रद्द करण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी दहा घटना ज्या आहेत त्या झाडांच्या फांद्या आणि झाडं पडल्याच्या पाहायला मिळत आहेत. रस्त्यांवरती पाणी जमा झालेलं आहे. मी तुम्हाला हे दृश्य दाखवू शकतो की मी काँग्रेस भवनमध्ये सध्या आहे आणि या ठिकाणी पूर्णतः मैदानावरती पाणी जमा झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जे प्रचारासाठी आलेले कार्यकर्ते जे आहेत ती त्यांचाही प्रचार आपल्याला थांबलेला पाहायला मिळतोय.
एकंदरीतच आज दुपारी अचानक आलेल्या पावसामुळे पुणेकरांचे मोठ्या प्रमाणावरती हाल जे आहेत ते झालेले आहेत आणि राजकीय पक्षांनाही या अवकाळी पावसाचा मोठा फटका सध्या बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की आज राज ठाकरेंची सभा पुण्यामध्ये आहे. त्या स त्या संद सभेसंदर्भात अजूनही कुठली माहिती मिळू शकलेली नाही आहे. मात्र शरद पवार यांच्या सभा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. अजित पवारांची सभा जी आहे ती त्याबाबतही अजून माहिती समजू शकलेली नाही आहे. मात्र अजूनही जोरदार पाऊस शहरासह उपनगरात सुरू आहे. विजांचा गडगडाट जो आहे तोही मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळं अवकाळी पावसाने पुणेकरांचे हाल झालेले आहेत आणि त्याचा फटका राजकीय पक्षांना सुद्धा बसलेला आहे. सकाळपासून उकाड्याचं वातावरण जे आहे ते हवेमध्ये जाणवत होतं आणि दुपारी तीन नंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली. अजूनही जोरदार पाऊस जो आहे तो पुणे शहरासह उपनगरात जोरदार सुरू आहे. त्यामुळं पुढील दोन ते तीन दिवस हा पाऊस असणार आहे. त्याचा फटका जो आहे तो या निवडणुकीमध्ये नक्कीच बसेल असं दिसतंय.
निश्चितच सागर, धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी. तर आपण बघतोय आज पुण्यात जोरदार पाऊस झालेला आहे आणि अनेक ठिकाणी रस्ते जलमय झालेले आहे, रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचे मात्र मोठे हाल होत आहेत.